श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, नवरात्र उत्सवात आपल्याला चुकूनही हा एक रंग आहे, त्या रंगाची साडी आपल्याला नेसायची नाही आणि बांगड्या देखील आपल्याला घालायच्या नाहीत. त्याबद्दल आपण अगदी सविस्तररित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असताल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. बघा, यावर्षी दोन हजार पंचवीस बावीस सप्टेंबर वार आलेला आहे सोमवार. या दिवशी शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. आता बघा, शारदीय नवरात्र उत्सव म्हटलं की देवीच्या नऊ दिवस घटस्थापना पूजा असते. तसेच बघा, या नऊ दिवसामध्ये नऊ रंगाच्या साड्या देखील देवीनंही परिधान केलेल्या असतात आणि त्याप्रमाणेच आपण सर्व महिला देखील परिधान करतो. तर मग आपल्याला यामध्येच एक रंग आहे तो अजिबात आपल्याला घालायचा नाही. म्हणजे आता बघा, समजा एखाद दिवशी लाल कलरची साडी आहे, मग ती आपल्याकडे नाही, हरकत नाही, आपण दुसऱ्या रंगाची घालतो. पण मग आपल्याला एक रंग आहे तो अजिबातच आपल्याला या नऊ दिवसामध्ये घालायचा नाही. आपण ज्याप्रमाणे बघा देवीची घटस्थापना, अखंड दिवा लावतो, तसेच पूजा, आपल्याला उपवास असतो नऊ दिवसाचा. मग आपण हे जेवढं नियमाने करणार आहोत तेवढंच नियमाने आपल्याला करायचं आहे, जेणेकरून आपल्याकडून एकही चूक होऊ द्यायची नाही की आपण जी काही पूजा करू, व्रत करू, देवीची सेवा करू, आपल्याला त्याचं शंभर टक्के फळ हे मिळालंच पाहिजे. आता सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊयात आता जे काही नवरात्रीचे दोन हजार पंचवीस या वर्षीचे नऊ रंग, तर त्याबद्दल आपण जाणून घेऊयात. बघा, वार आहे सोमवार बावीस सप्टेंबर, या दिवशी रंग आलेला आहे पांढरा. आता आपण या रंगाबरोबरच त्या दिवशी आपल्याला कोणत्या देवीची पूजा करायची असते त्याबद्दल देखील जाणून घेऊयात. आता पहिल्या दिवशी शैलपुत्री देवीची पूजा केली जाते. आता पांढऱ्या रंगाचं महत्त्व आपल्या कोणाला माहीत नाही, सगळ्यांनाच माहीत आहे. पांढरा रंग हा निरागसता, शांततेचे प्रतीक आहे. त्यानंतर बघा, वार आलेला आहे मंगळवार तेवीस सप्टेंबर, रंग आलेला आहे लाल. या दिवशी आपल्याला ब्रह्मचारिणी देवीची पूजा करायची आहे. आता लाल रंग हा शुभ संकेत आहे. आता आणि लाल रंग हा देवीचा अतिशय प्रिय रंग असा आहे. बघा, कधीही बघा देवीची चुनरी जी असते ती लाल रंगाची असते. आपलं कुंकू आपण शक्यतो बघा आपला कधीही लग्नामध्ये जो काही समजा शालू वगैरे असतो तो लाल रंगाचाच असतो. त्यानंतर बघा वार आहे बुधवार चोवीस सप्टेंबर, या दिवशी रंग आलेला आहे निळा. आता नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आपल्याला चंद्रघंटा देवीची पूजा करायची आहे. आता निळा रंग हा एक विश्वासाचं प्रतीक आहे, ऊर्जेचं प्रतीक आहे. त्यानंतर पंचवीस सप्टेंबर वार आलेला आहे गुरुवार गुरुवार आणि जो काही आपला नवरात्रीत नऊ रंगापैकीचा रंग आहे तो आलेला आहे पिवळा. या दिवशी आपल्याला कुष्मांडा देवीची पूजा करायची आहे आणि पिवळा रंग आनंद आणि उत्साहाचे प्रतीक मानला आहे बघा. त्यानंतरचा वार आहे देवीचा अतिशय प्रिय असा वार शुक्रवार आणि आपल्या सर्वांचाच आवडीचा कलर तो म्हणजे सव्वीस तारीख आहे या दिवशी आणि कलर आहे हिरवा. या दिवशी आपल्याला बघा पाचवी माळ आहे स्कंद मातेची पूजा करायची आहे. हा रंग आता हिरवा रंग तर आपल्या सर्वांनाच माहिती आहे, निसर्गाचे शांततेचे प्रतीक मानला जातो. त्यानंतर सत्तावीस सप्टेंबर वार शनिवार, सहावी माळ आहे, रंग आलेला आहे राखाडी. या दिवशी आपल्याला कांत्यायनी देवीची पूजा करायची आहे. आता राखाडी रंग हा स्थिरतेचा, शिस्तबद्धतेचा एक या रंगाची ओळख आहे. नंतर आहे बघा वार रविवार, माळ आलेली आहे सातवी, अठ्ठावीस तारीख आहे आणि रंग आलेला आहे केशरी. केशरी रंग ज्ञानाचे प्रतीक, शांततेचे प्रतीक आहे. या दिवशी आपल्याला काल रात्री देवीची पूजा करायची आहे. नंतरचा वार आहे सोमवार, आठवी माळ असणार आहे, एकोणतीस तारीख आहे आणि मोरपंखी रंग आहे. या दिवशी आपल्याला बघा आता मोरपंखी रंग हा वाढ आणि एक सुपीकतेचे प्रतीक आहे. आपल्याला पूजा करायची देवीच्या महागौरीच्या रूपाची पूजा करायची आहे. वार आहे मंगळवार तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस, अतिशय प्रिय असा रंग गुलाबी. गुलाबी रंग प्रेम जिव्हाळ्याचे प्रतीक आहे आणि या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे सिद्धिदात्री देवीची पूजा करायची आहे. बघा आपण या नवरात्रीमध्ये रंग कोणते आलेले आहेत ते तर जाणून घेतलंच आहे, पण रंगांचे महत्त्व आणि देवीच्या कोणत्या रूपाची पूजा करायची आहे ते देखील जाणून घेतलेलं आहे. आता आपल्याला सर्वात महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळायचं आहे तो म्हणजे बघा आता यामध्ये मोरपंखी रंग आहे, हिरवा आहे, राखाडी आहे आणि निळा देखील आहे. मग आता या रंगामध्ये बघा कधी निळा हा रंग असतो खूप म्हणजे त्याच्यामध्ये काळपट निळा रंग असतो बघा, या रंगाची साडी आपल्याला परिधान करायची नाही, निळा रंग असलेलीच साडी परिधान करायची. तसेच बघा आता मॅचिंगचा सध्याचा म्हणजे आपण टिकलीपासून मॅचिंग असते आपलं सर्वच महिलांचं. मग आपल्याला बघा या नवरात्रीच्या काळामध्ये हातामध्ये अगदी हिरव्या, मग ऑप्शनली तुमच्याकडे हिरव्या नसतील तर आपल्याला बघा लाल कलरच्या बांगड्या घालायच्या आहेत आणि शक्यतो आपल्याला काचेच्याच बांगड्या घालायच्या आहेत. प्लॅस्टिक ह्या वेगवेगळ्या प्रकारच्या जी बांगड्या आहेत त्या चुकूनही घालायच्या नाहीत. आपल्याला शक्य तेवढं होईल तेवढं बघा, मग तुम्ही दोन का बांगड्या घालीनात पण हातामध्ये काचेच्याच हिरव्या किंवा लाल कलरच्या बांगड्या घालण्याचा प्रयत्न करा. तसेच बघा, जो खूपच काळा रंग आहे किंवा मग काळ्या कलरची खूप एकदम गडद काळ्या कलरची बॉर्डर आहे साडीला आणि तो समजा आपल्याला या नऊ दिवसाच्या रंगामधली साडी आहे आणि त्याला काळी बॉर्डर आहे, तशी देखील आपल्याला साडी या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये अजिबातच नेसायची नाही. तर बघा, अतिशय महत्त्वाची अशी ही माहिती आहे. आपल्याला चुकून देखील या जी चुका आहेत त्या करायच्या नाहीत. तसेच बघा, आपण मग जी काही देवीची पूजा करू, आपण घट बसवू, यामध्ये देखील बघा आपल्याला देवीची सेवा करायची आहे तर अगदी श्रद्धानं आणि विश्वासानं करायची आहे. आता जो आपण नऊ दिवसाचा दिवा लावतो तो दिवा विझू नये म्हणून आपल्याला त्यामध्ये बघा एक कापूर चुरगाळून टाकायचा आहे, जेणेकरून तो दिवा विझणार नाही. आणि आपण आता हवा येऊ नये, दिवा विझू नये म्हणून बघा शक्यतो खूप काळजी घेतो खिडक्या वगैरे लावून घेण्याची, पण दिव्याला देखील ऑक्सिजनची गरज आहे. थोडीशी हवा घरामध्ये खेळती राहील याप्रमाणे दारं खिडक्या खिडकीतून हवा येईल इतपत तरी उघडी राहू द्या. आणि आपल्याला शक्यतो दिव्याची काळजी घ्यायची आहे, लक्ष राहू द्यायचं आहे. तेल आता संध्याकाळी झोपायच्या अगोदर त्यामध्ये दिव्यामध्ये पूर्ण तेल भरून ठेवायचं, ती काजळी दिव्याची अगदी व्यवस्थित टाकायची आणि दिवा विझला का तरीही घाबरून जाऊ नका. आपण समजा ती काजळी जर काढायची असली त्या दिव्यानं दुसरा दिवा लावून घ्यायचा आणि परत त्याच दिव्यानं दिवा लावायचा. अगदी बघा, आपण हा नऊ दिवसाची ज्योत हा दिवा लावून घेतानाच आपण आई अंबाबाईकडे अशी क्षमायाचना करायची आहे की मी माझ्या भोळ्या भावानं दिवा लावत आहे, आई तुझ्या लेकराकडून जर काही चुकलं हुकलं तर नक्कीच माफ कर आणि माझ्या दिव्याची काळजी माझ्याकडून मी तर घेताच आहे पण तू देखील नक्कीच माझ्याकडून सेवा करून घ्या, अशी आपल्याला देवीकडे प्रार्थना करायची आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याबद्दल अगदी मला ज्याप्रमाणे माहिती आहे, मी माझ्या घरामध्ये दिवा लावताना ज्याप्रमाणे देवीकडे प्रार्थना करते मी तुम्हाला त्याप्रमाणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. झालेली सेवा स्वामी महाराजांच्या आई अंबाबाईच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.